बुरानगर येथील अंबिका सांस्कृतिक मंगल कार्यालयाचं अतिक्रमण काढल्यानं फौजदारी गुन्हे दाखल करणार बुरानगर येथील अंबिका सांस्कृतिक मंगल कार्यालयाचं बांधकाम आमदार शिवाजी कर्डेले यांच्या सांगण्यावरून महसूल व पोलीस अधिकाऱ्यांनी पाडल्याप्रकरणी त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणार असा इशारा अंबिका देवस्थानचे विश्वस्त अभिषेक भगत यांनी दिला याची दखल न घेतल्यास प्रसंगी न्यायालयात दाद मागू असाही इशारा भगत यांनी दिला बुरानगर येथील अभिषेक भगत यांचे अंबिका सांस्कृतिक मंगल कार्यालय हे सदरचं कार्यालय बांधकाम हे अनधिकृत असल्याचा ठपका ठेवून महसूल व पोलीस अधिकाऱ्यांनी आज येथील बांधकामावर हातोडा मारला अंबिका मंगल कार्यालयात मंजुरी मिळाली होती परंतु महसूल अधिकाऱ्यांनी या संदर्भात कुठलीही नोटीस न देता गुरुवारी सकाळी महसूल व पोलीस प्रशासनानं अचानक घटनास्थळी येऊन सदरचं बांधकाम बेकायदेशीर असल्याचं ठरवून जेसीबीच्या साह्यानं पाडण्यास सुरुवात केली त्यावेळी अभिषेक भगत व त्यांच्याकडील विजय भगत यांनी अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्याबाबत समाधानकारक उत्तर न देता बांधकाम पाडण्यास सुरुवात केली यावेळी तब्बल दीड कोटी रुपयांचं नुकसान झालं असल्याचं भगत यांनी सांगितलं पोलिस व महसूल या दोघांविरोधात भगत हे गुन्हा दाखल करणार आहेत परंतु पोलिसांनी याची दखल घेतली नाही तर न्यायालयात दाद मागू असा इशारा यावेळी भगत यांनी दिला आहे हा इथं जी त्या नावाने जी इमारत आहे इमारत पात्राचं शेड हे सगळं नसून नाबूद केलं जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचं आमचं नुकसान हे कुठलीही पूर्वकल्पना आम्ही झोपेत असताना आमचं डिमॉलिश केलेलं हे केलेलं आहे याच्या माग सर्व शिवाजी भानदास खडले त्याचा आम्ही राजकीय विरोधक आहे किंवा हा याच्या गुंडगिरी लोकांच्या जमिनी बाळकवल्या किंवा अनेक गुन्ह्याची विरोधी माझ्या ऑलरेडी तक्रारी आहेत माझ्या जीवताला धोका आहे या अनुषंगाने मी तक्रार यापूर्वी पण दिलेला आहे या माणसाच्या सांगण्यावरूनच सगळी यंत्रणा कामाला लागली काल एवढा मोठा शिवजयंतीचा कार्यक्रम असतो संपूर्ण भारतात महाराष्ट्रात साजरा होतो पोलीस यंत्रणा एवढी व्यस्त असताना अठरा तारखेला कालचे आदेश होतो रात्री हा तिची आम्हाला कुठली कल्पना नाही वीस तारखेला के डिमोलिश केल्यानंतर पावणे अकरा वाजता सर्कल आणि ग्रामसेवांना आमच्याकडे घेऊन येतात ऑर्डर याची झाली आणि ती ऑर्डर बी आम्ही वाचल्यानंतर केलं त्यात बी असं म्हटलंय की याची खात्र जमा करा की कुठलं बांधकाम अनधिकृत आहे कुठलं रस्त्यावर नाही आहे का नाही याचं पंचांना करावा विस्तार मग पुढची कारवाई करा इथं कुठलंही खात्र जमा केली नाही आमचं अन हृदय का अधिकृत आहे का अनधिकृत आहे याची कुणी निश्चिती किंवा केली नाही त्याच्याबद्दल त्यांच्याच कार्यकर्त्यांनी काही लोकांनी हायकोर्टात रिट पिटीशन दाखल केले त्यात सुद्धा प्रलंबित आहे सुद्धा प्रांत म्हणतंय आमी आमी देखाने देखाने देखाने। की आम्ही याची पूर्ण हायकोर्ट जो निर्णय देईल त्यानंतर आम्ही याच्यामध्ये आम्ही परमिशन आम्ही रिवाइजचा प्लॅन दाखल केलाय त्यावर आम्ही परमिशन द्यायचं का नाही द्यायचं म्हणजे सगळं आमचं कायदेशीर असताना बांधकाम परमिशन कायदेशीर असताना लेआउट सँक्शन कायदेशीर असताना आमच्या स्वतःच्या मालकीच्या स्वतःच्या जागेत खाजगी मालकीच्या प्रॉपर्ट्यामध्ये यांनी बुलडोजर फिरवायचं काम केलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या बुलडोजर केस म्हणजे उत्तर प्रदेशच्या केसेस असतील की कंगना रानव केस असेल या सगळ्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक स्पेसिफिक गाईडलाईन दिलेला गव्हर्नमेंटला की कुठलं तुम्हाला अनुदृत बांधकाम असेल किंवा काही कार कारवाई करायचं असेल तर त्या तत्वांचं पूर्ण पालन करा तर करा जर केलं नाही तर जे पाडणार आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ते सगळं भरपाई करून द्या अशा प्रकारची कारवाई त्यांचर करा असं सगळं दिलेलं असताना सुद्धा ती पायमल्ली मिळवली या अठरा तारखेची परवाची जी ऑर्डर आहे ती आम्हाला अकराला मिळाल्या डिमोड झाल्यानंतर त्याची सुद्धा पायमल्ली केली तिथं प्रांताची ऑर्डर आहे त्या ऑर्डर मध्ये सुद्धा जे सांगितलेल्या गोष्टी त्या सुद्धा कुठं फॉलो केल्या नाही जाणीपूर्वक द्वेषाने पेटून तुम्हाला म्हणतो तिथं आम्ही जगदंबा जवळ देवीच्या नावाने कमान केली होती लोकांनी ती कमान रोडला ती पाडायचं काही सामान नाही ती कमान तोडून पुरवून टाकली त्यानंतर आमच्या तिथं असं जनरेटर फोडलं दोन्ही गेटला कुलूप कुलूपासून गेले फोडले तिथं आमच्या देवीचे काय सामान होतं त्याची असता वेळेस नुकसान केलं देवीचे फोटो गणपतीचा फोटो तिथे असणारे मूर्ती याचं सुद्धा नुकसान केलं म्हणजे आमची भावनिक धार्मिक भावना सुद्धा केली आणि हिंदूचाच जो स्वतःला हिंदुत्ववादी इलेक्शनच्या वेळेस म्हणत होता जो आमदार तो नाही तो कोणाचाच नाही तो राक्षस आहे आणि या राक्षसानी आमच्यावर अन्याय केला आमच्या घरावर हातोडा फिरवला बुलडोजर फिरवलेला आहे उद्या आमच्या घरावर अडतील उद्या आम्हाला मारायला सुद्धा हे कमी करायचं नाही आणि माझ्या शासनाला आपल्यामार्फत या न्यायदेवतेला आणि प्रशासनाला विनंती उद्या माझ्या जीवित्याला काय झालं आणि आमचं जे सगळं नुकसानाला कारण आहे हा शिवाजी कडीलच आहे या गुंडा जवळ जोपर्यंत आहे तर आमचं आम्हाला फील येत आहे की आम्ही भारतात नाही राहत आता आता पाकिस्तान मध्ये राहतो एक भारतीय आणि तिथे एक पुजारी काय पूजा करतो का असं एक फिलिंग आम्हाला या ठिकाणी यायला लागलेलं आहे ही ही परिस्थिती ठिकाणी आम्हाला आमच्या कुटुंबावर आलेली आम्ही नाही आम्ही जीवन जगाव का नाही आम्ही काम करावं का नाही करतो तो हिंदू सुरक्षित आहे का कुठलं सुरक्षित तुम्ही ठेवलेली तुम्ही इकडं म्हणायचं हिंदू हिंदू बचाव हा आणि तर आमच्या हिंदूलाच मारायचं उद्या तुम्ही मंदिर सुद्धा पाण्याला कमी करणार नाही माझी आपल्या सगळ्यांना विनंती या दुष्ट या लोकांना शिवाजी कडेले आमदार हा गुंड याच्या बरोबर यांचे जे सगळे कर्मचारी अधिकारी याच्यात सामील आहे सगळ्यावर शासनाने कडक गुन्हे दाखल करून कारवाई करावी आणि आमच्या सगळ्या नुकसानाची भरपाई करून द्यावी ही आपल्या सगळ्यांवर माझी विनंती पोलीस बंदोबस्तास विभागाचे अधिकारी ग्रामपंचायतचे अधिकारी येऊन मस्ते अतिक्रमण पाठण्याची कारवाई केली आहे तर दोन दिवसापूर्वीच त्यांचा पंतधिकाऱ्यांचा नोटीस आहे मात्र ती नोटीस कुठल्याही प्रकारे भाजप कुटुंबियांना देण्यात आलेली नाही कुठल्याही पूर्व परवानगीशिवाय आज एवढी मोठी कारवाई तिथं झालेली आहे मी या कारवाईचा खरं निषेध करतो कारण की ते जे काही ज्या पद्धतीनं ही कारवाई झालेली ही नियमांना धरून झालेली नाही त्याच्यामध्ये नोटीसमध्येच जे काय क्लॉज होते त्याचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये भंग झालेला आहे आणि एक प्रकारे आता एवढं पाचवी बहुमत या सरकारला आल्या कारणानं आता कायदे पायदळी तोडून नियम पायदळी तोडून आम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी आम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने आम्ही करू अशा पद्धतीने राज्यामध्ये सध्या कारभार चालू आहे आणि एखाद्या आमदाराच्या आमचा तो स्पष्ट आरोप आहे या मतदारसंघाच्या आमदारांच्या सांगण्यावर खरं एवढी मोठी यंत्रणा आहे इतक्या तत्परतेने सकाळी सात वाजता हजर होते एवढी तत्परता शासकीय यंत्रणांनी इतर ठिकाणी दाखवलं तर सर्वसामान्य माणसाचं या राज्यामध्ये खूप बल होईल आमचे जे मस्सादोबचे सरपंच वारले त्या ठिकाणी तरी पोलिसांनी शासनाने एवढी तत्परता दाखवली असती त्यांचाही जीव वाचला असता पण मात्र आता शासकीय अधिकाऱ्यांनी तत्परताही फक्त विरोधकांची त्या ठिकाणी लडपण्याकरता ही सगळी शासकीय यंत्रणा वापरून त्या ठिकाणी काम करते तर या बांधकामाला रहिवास परवानगीचं बांधकाम आणि वाणिज्य वापरतो म्हणून पाडण्याचा त्यांचा आरोप आहे पण वाणिज्याची परवानगी देखील त्या ठिकाणी टाकली होती टाऊन प्लॅनिंगनी माझ्या माहितीप्रमाणे त्याला सगळं परवानगी दिली होती आणि प्रांतांच्या सहीकरता माझ्या माहितीप्रमाणे गेले वर्ष दोन वर्ष पडून आहे कोर्टामध्ये देखील याचिका आहे त्यामध्ये देखील माझ्या माहितीप्रमाणे प्रांताधिकाऱ्यांनी ॲफिडेव्हिट केलेलं आहे की कोर्ट सांगू तर पण पुढं काय करणार नाही असे सगळे कोर्ट न्यायालय शासकीय नियम दाब्यावर बस मी नोटीस देखील न देता जर का अशी बांधकामं पाडत असतील तर राज्यामध्ये सध्या ठिकठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब आणि विरोधक यांची बांधकामं पाडण्याचा सपाटा या राज्य सरकारनं खरंच चालू केलेला आहे याचा तीव्र त्या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यामध्ये खरं एक मोठं आंदोलन उभा करून या सरकारचं हे जे सध्या पाचवी बहुमताच्या जोरावर सर्वसामान्यांना विरोधकांना त्रास देण्याचं हे जे काय चाललंय त्याच्यावर निश्चितपणे मोठं आंदोलन भविष्यामध्ये उभं निसर्ग लॉन आपल्या कोणत्याही आनंद सोहळ्याचा आनंद इथे होतो द्विगुणित सर्व सोयी सुविधांनी युक्त सुसज्ज प्रशस्त आणि मनमोहक निसर्ग लॉन्स व मंगल कार्यालय शेंडी चौक इंडियन ऑइल पेट्रोल पंपा शेजारी अहिल्यानगर अधिक माहितीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावन्न ऐंशी छप्पन्न किंवा ब्याण्णव पंचवीस बत्तीस शहाण्णव सहासष्ट साखरपुडा हळदी समारंभ विवाह सोहळा वाढदिवस रिटायरमेंट अशा आपल्या कोणत्याही कौटुंबिक सोहळ्याचे आनंदाचे साक्षीदार फा निसर्ग लॉन्स आणि मंगल कार्यालयासोबत आम्ही करू आपले क्षण अविस्मरणीय आनंददायी